लहान मुलांना सातत्याने काही ना काहीतरी नवीन खाण्यासाठी हवं असतं आणि त्यांना खुश करण्यासाठी आपणही नेहमीच प्रयत्न करत असतो. म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय अशीच एक रेसिपी जी खास करून लहान मुलांना नक्की आवडेल. चला पाहूया डेझर्ट शेकची ही रेसिपी.
हाय, माझं नाव आहे उमेश. आपण आहोत थाईम बिस्त्रोमध्ये आणि मी आज तुम्हाला डेझर्ट शेक कसा बनवायचा आहे ते सांगणार आहे. पहिल्यांदा आपल्याकडे आहे दोन scoop vanilla ice cream, chocolate biscuits, chocolate cream, vanilla cream, दूध आणि गार्निशिंग का साठी काही साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपण घेणार आहोत दोन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, दूध, ओरिओ बिस्किट्स, थोडं चॉकलेट सिरप. आता आपण याला ब्ल ब्लेंड करणार आहोत. हे ब्लेंड झालेलं आहे. दोन ते तीन मिनटासाठी ब्लेंड करायचे. स्पेशल गार्निश देऊया चॉकलेट सिरपने. ब्लेंड केलेला चॉकलेट बिस्किट शेक आपण ग्लासात टाकत आहोत. तर याला गार्निशिंगसाठी वा व्हॅनिला व्हिप क्रीम आहे, चॉकलेट व्हिप क्रीम आहे. याच्यामध्ये मी भरपूर चॉकलेट यूज केलेलं आहे आणि गार्निशिंगसाठी बिस्किट्स आहेत, चॉकलेट आहे, चॉकोस्टिक्स आहेत, जेम्स जेम्स चॉकलेट्स आहेत. त्यामुळे नक्कीच लहान मुलांना भरपूर आवडेल.